Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहता Sandhya Live. दिनांक पंधरा मे रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास एक महिला परिवारासोबत मुंबईला जाण्यासाठी नारायणगाव बस स्टँडवर उभी असताना पाकिटमारांनी त्यांचं पाकिट चोरून नेलं. पाकिटात सोन्याची चेन, कानातली बाळी आणि कॅश होती. त्यांची मागणी एवढी आहे, नारायणगाव बस स्टँडवर सीसीटीव्ही कमी आहे, त्यामुळे चोर पकडता आला नाही, तरी सीसीटीव्ही वाढवावे म्हणजे चोरांना आळा घालता येईल. तसेच बस स्थानकाला रात्री मुक्कामी येणाऱ्या मजुरांचा विळखा बसलेला आहे. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना या बस स्थानकातील मद्यपींमुळे त्रास सहन करावा लागतोय. या लोकांना या बसस्थानकातून राहू देऊ नये असे प्रवासी सांगत आहेत, ते जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना त्रास होणार नाही आणि चोरीचे प्रमाण कमी होतील. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.